अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे सर्वतोपरी मदत, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची ग्वाही. अतिवृष्टीमुळे सांगोला तालुक्यातील मंडळाच्या सहा मंडळातील गावांमध्ये शेतपीक, फळपीक, बंधारे, रस्ते, घरे, पुलांचे नुकसान झाले आहे. आपत्तीच्या काळात शासन जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून नुकसानीच्या मदतीपासून एकही नागरिक वंचित राहणार नाही. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनातर्फे सर्वतोपरी मदत दिली जाईल, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. अतिवृष्टीमुळे सांगोला तालुक्यातील महिम येथील वाहून गेलेल्या पुलाची तसेच महूद, वाकी शिवणे, कडलास येथील घरे, शेतीचे झालेल्या नुकसानाची पालकमंत्री शेख गोरे यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, प्रांताधिकारी अमित माळी, तहसीलदार संतोष कणसे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय कृषी अधिकारी लांडगे, गटविकास अधिकारी उमेश कुलकर्णी, तालुका कृषी अधिकारी दीपाली जाधव आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे शेत पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसान झालेल्या शेतपिकांचे, घरांचे तसेच सार्वजनिक मालमत्तेचे तात्काळ पंचनामे करून अहवाल शासनास सादर करण्याच्या सूचना प्रशासनास दिल्या आहेत. महिम येथे अतिवृष्टी झाल्याने दोन मुले वाहून गेली होती. त्या एवळे कुटुंबियांना आवश्यक ती मदत करण्यात येईल. महिम येथे अरुंद पूल असून पुलाच्या रुंदीकरणाचे काम संबंधित विभागाने तात्काळ करावे. कडलास येथे ढगफुटी झाल्याने कोळी बांधवांच्या राहत्या घरात पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले असून ज्यांना आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले आहेत त्यांची कामे तात्काळ सुरू करावीत. तसेच ज्यांना जागा उपलब्ध नाही त्यांना जागा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही यावेळी त्यांनी दिल्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्थानिक शेतकऱ्यांशी, गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना धीर दिला. तसेच शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी असून शासनातर्फे नुकसानी संदर्भात लवकरच मदत दिली जाईल, असे त्यांनी यावेळी सांगितले.
समाज अजून आम्हाला नीट मराठी बोलता येत नाही, काय नाही. की तुम्हाला लोक काय म्हणते बा, असं भटकत जाण्यापेक्षा तुम्ही कुठेतरी शाळेत टाका पोरांना. तर शाळा.